चला, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ गुरुवार. आज आहे गुरुवार, दत्तांचा वार, स्वामी समर्थांचा वार, शुभ गुरुवार. तर बघा, आज आपण बनवणार आहोत चवळीची डाळ. चवळीची डाळ आहे बरं का ही. तर ही चवळीची डाळ आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेला आहे कट केलेला कांदा, लसूण, टोमॅटो आणि आपली हिरवी हिरवीगार कोथिंबीर. तर मग चला, आपण आता फोडणीची तयारी करूयात. तर चला, कुकर मी ठेवलेला आहे. कुकर ठेवलेला आहे आणि आपण ती भाजी ना सुकी बनवणार आहोत, जास्त पातळ पण नाही, जास्त सुकी पण नाही, असं मीडियमच बनवणार आहोत. तर आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आज आपल्या आवडीचा कढीपत्ता नाही तर जाऊ द्या. कढीपत्ता असला नसला चालतो. कढीपत्ता असला तर टाकायचा, नसला तर नाही, काय नाही. तर बघा, आपलं तेल पण तापलेलं आहे छान मस्त. आपण जिरे आणि मोहरीची फोडणी देऊयात. जिरे आणि मोहरीची फोडणी देऊयात आपण. तर बघा, मी मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेलं आहे. तर चला, चवळीची डाळ कुणाकुणाला आवडते, केलेली आहे का तुम्ही पण? आणि खूप छान लागते. बघा, मी टाकलेलं आहे. हां, कढीपत्ता, सॉरी, आपलं जिरे मोहरी टाकले गेलेलं आहे. आता लसूण टाकूया. कांदा पण टाकलेला आहे.
कांदा पण टाकलेला आहे मी. चला तर मी आता एक डाळ स्वच्छ धुवून घेते. मी इथंच आहे बरं का, डाळ धुते. तर ही भाजी कुणी कुणी केलेली आहे मला कमेंट करून सांगा बरं का नक्की. थोडी कोथिंबीर पण टाकलेली आहे मी फोडणीतच आणि आता टोमॅटो पण टाकून घेते. थोडं मी गरम पाणी घेतलेलं आहे, ठेवणार आहे. थोडं गरम पाणी ठेवलेलं आहे तिकडे मी. चला, शिंकपणा येत राहणार, जात राहणार, काही हरकत नाही. चला, तुमच्याकडे थंडी पडली की नाही? इकडं कालपासून वाटते थंडी. आमच्याकडे थंडी वाटायला लागलं जरा कालपासून, गुरुपौर्णिमेपासून.
तर आपण टाकूया चवीनुसार आपल्या आपली मिरची पावडर. आज हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही आपण, मिरची पावडर टाकूयात. धना पावडर, हळद पावडर, थोडा आपला घरगुती मसाला. नंतर झाला अर्कड सामान टाकला गेलेला आहे आपला. आता आपण मस्त मिक्स करूया. आपण थोडं गरम पाणी टाकूया. त्याच्यावर आपली डाळ टाकून घेऊया. चला आपण आता चवीपुरतं मीठ, चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात. टाकलेलं आहे बरं का. तर बघा पाणी पण टाकून घेते.
थोडं पाणी आले ना, तर पाण्याची पण गडबड चालू आहे. मग तिकडे नळ बंद करायला गेलेले होते बरं का. तर चला, आपण आता फक्त एकच सिटी करायची, कारण हे चवळीची डाळ आहे ना लगेच शिजते, म्हणून एकच सिटी करून घेणार आहोत. बस. आपण कोथिंबीर टाकायची विसरलोच. बघा, फक्त एकच सिटी करायची आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला.